राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांची महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेच्या व धायरी पुणे शहरातील रस्त्यांवर होणारी कोंडी यावर चर्चा केली. त्यात सुधारणा करण्याची मागणी देखील केली. येणारी महानगरपालिकेची निवडणूक निकोप वातावरणात कशी पार पाडता येईल यावर देखील त्यांनी आपले स्पष्ट मत मांडले. अजितदादा व मुख्यमंत्री प्रत्येक आठवड्याला पुणे शहरात असतात, त्यांना पण पत्रकारांनी प्रश्न विचारले पाहिजे असे सुप्रिया सुळे म्हणाल्या. केलेली प्रभाग रचना नागरिकांना खूपच त्रासदायक आहे असे सुप्रिया सुळे म्हणाल्या.
पण काम झालं पाहिजे. जिंकतात हारतात लोक इलेक्शन मध्ये होतातच, पण पारदर्शकपणे इलेक्शन झालं पाहिजे. आणि अशी जर नावं असतील यांच्या मतदारसंघात, म्हणजे जो कॅन्डिडेट अभ्यास करतोय त्याला सापडते काही ना काही. काल इंदापूरला मी गेले होते, 3 गावांमध्ये 17,000 मतदान वाढले असं कालचा डेटा सांगतोय. कालच ती बातमी आली. इंदापूर हर्षवर्धन पाटील भाऊंकडे ती लिस्ट आलेली आहे आणि त्याची बातमी काल इंदापूरमध्ये खरं तर झाली. दौंडला पण तीच परिस्थिती, सगळीकडेच तशी जर परिस्थिती असेल तर चिंताजनक आहे आणि ते करेक्ट झालंच पाहिजे.
फडणवीस म्हणतात की विरोधकांची चीफ आहे, मुंबईला गेलेले आहे.
असं नाही म्हणले ते, अजून काहीतरी चीफ शब्द नाही वापर. ते माननीय मुख्यमंत्री आहेत राज्याचे, काय बोलणार, त्यांना अधिकार आहे आमच्याबद्दल बोलायचं.
आता मतदार यादीनुसार पुणे महानगरपालिकेचं इलेक्शन होणार आहे.
त्याच मतदार
जी काही नावं आता नवीन झालेली आहेत किंवा डुप्लिकेट आहे असं
असं मी नाही म्हणत आहे, डेटा म्हणतो, मी नाही म्हणत, डेटा.
डेटा जो सांगतोय तर मग जो विधानसभेला आणि लोकसभेला तोच डेटा वापरला गेलेला आहे. आता तुमची भूमिका काय असेल?
आमचं म्हणणं आहे की दुबार मतदार कोणी करू नये. तुम्हाला एक मतदान, मला एक मतदान, प्रधानमंत्र्याला एक मतदान. आणि आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानात हा अधिकार दिलाय ना, मग त्या संविधानाप्रमाणे हा देश चालला पाहिजे. तर एक मताचा अधिकार तुम्हाला आहे, मला, प्रधानमंत्र्यांना आहे, सगळ्यांना आहे. तुमच्या कॅमेरामध्ये आपण नागरिक आहोत ना, प्रत्येकाचा नागरिकाचा अधिकार.
आपल्या बारामती मतदारसंघामध्ये असा प्रॉब्लेम आहे का भोरमध्ये पण लोक मतदान करतात विधानसभेला आणि नंतर नगरपालिकेला इकडं महानगरपालिकेमध्ये मतदान करतात. या नावांबद्दल आपण काय म्हणता?
नाही नाही, सगळी माझं म्हणणं आहे इलेक्शन कमिशननी काय सांगितलंय, एकाच ठिकाणी नाव असलं पाहिजे असं इलेक्शन कमिशन म्हणतं ना. आणि एवढं तंत्रज्ञान आहे ना आता, तंत्रज्ञानातून डुप्लिकेशन काढणं. आता तुमच्या कॅमेरामध्ये डुप्लिकेट फोटो आले तरी ते स्कॅन ते कॅमेरा करते, तर नाव करायला काय प्रॉब्लेम?
आपण काळजी घेणार आहात का?
अर्थातच काळजी घ्यायला प्रत्येकाने घेतली पाहिजे.
राज ठाकरेंनी पुण्यामधल्या पदाधिकाऱ्यांची बैठकीमध्ये असं म्हटलं की राज्यामध्ये मतांची चोरी होती. एकीकडे राहुल गांधी आरोप करतायत, पवार साहेबांनी मत चोरीच्या आरोपावरती टाकण्यात असं म्हणाले की मी याआधी विरोधी पक्षांना सांगितलं होतं की लोकसभेवरती बहिष्कार टाका, मात्र आयत्या वेळी शरद पवार आणि ममता बॅनर्जींनी टच खाल्ली, लोकसभेच्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकला.
बहिष्कार टाकायचा त्यांनी प्रस्ताव जेव्हा आणला होता, चर्चाही झाली होती, पण बहिष्कार कसा टाकणार ना? एका लोकशाहीमध्ये बहिष्कार कसा टाकणार म्हणून ती चर्चा अर्धवट राहिली होती. पण आताची जो आरोप राहुलजी करतायत, ते पहिलं पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लिहिलं होतं, ज्याची सुरुवात म्हणजे राहुलजींची जर प्रेस पाहिली, ते जे पत्र आहे ते महाविकास आघाडीचं पहिलं पत्र आहे. म्हणजे विधानसभेचा रिझल्ट लागायच्या आधी आम्ही पत्र लिहिलेलं आहे, नंतर नाही. मग सरकारला विचारा ना, मुख्यमंत्री
उपराष्ट्रपती धनखड यांचा राजीनामा.
सर्क्युलेशन कुठून आलं? इलिगल पैसे. मग इलिगल असतील तर त्यांना इन्कम टॅक्सची नोटीस गेली पाहिजे, ईडी सीबीआय तिथे रेड टाकली पाहिजे की चाललंय तरी काय? 800 कोटी रुपयाचा जो घोटाळा झालेला आहे त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. फॉर्म भरले कसे, कुठल्या निकषाने भरले आणि कुठल्या निकषाने कॅन्सल केले, या दोन्ही गोष्टीची उत्तरं सरकारला द्यावी लागतील. आणि काल माननीय भुजबळ साहेबांचं स्टेटमेंट आहे की लोकांवर ऍक्शन घ्या. कोण आहेत ती लोक, पण ऍक्शन कुणावर घेणार हा एक प्रश्न. आणखीन एक महत्वाचा प्रश्न, सातत्याने हे सरकार म्हणत असतं की जुन्या काळामध्ये लिकेजेस व्हायचं. ठीक आहे, तुम्ही मनमोहन सिंग साहेबांनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT आणलं, मग DBT आणल्यावर झिरो लिकेज असायला पाहिजे. मग 4800 कोटीच्या लिकेज झालंच कसं? तुम्ही जेव्हा अकाउंट मागितली KYC नाही मागितलं, तुम्ही आधार कार्ड नाही चेक केले, मग कसं काय झालंय? मोठा भ्रष्टाचार आहे. हे 4800 कोटी रुपये कुठे गेले, कुणाच्या अकाउंटला गेले, याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल. मग हे लोक जागेवर आहेत नाही आहेत हे सगळं पारदर्शक मी स्वतः सुप्रिया सुळे एक PIL करणार आहे आणि याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.
दादा काल जाताना यावर म्हटले की आता योजना बंद करायची का? दादा काल म्हटले,
हा, त्याच्यावर उत्तर देते, देते देते उत्तर देते. हा,
दादा काल यावरच म्हटले की मग आता योजना बंद करू का?
योजना बंद करून प्रश्न नाही ना सुटत. तिची सरकार is a continuous effort, म्हणजे कुठलंही सरकार आलं ना ती कंटिन्युटी असते. म्हणजे आता आम्ही सत्तेमध्ये होतो तेव्हा रस्त्याची कामं, शाळा करत होते, पुढचं पण सरकार येऊन ते कंटिन्युटी करत राहतात. ते बंद करून तर प्रश्न सुटणार नाही, मार्ग काढावा लागेल आपल्याला. म्हणून तर ते माय बाप सरकार आहे ना.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.